नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ यासाठी काढलेला आहे की आज उन्हाळ्याचे दिवस आहेत, फक्त फक्त कुणाला करता आली तर ती करावी. बघू फरसन बघू जरा. बघा, हा आमचा ढोल्या, याचं नाव आहे ढोल्या. बघा कसा खातो तो हळूहळू हळूहळू हळू. चल बाळा, घे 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 ढोलू, घे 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 घे, चल चल, घे हे घे. पहा कसा मस्त हा, याचं नाव आम्ही ढोल्या ठेवलेलं आहे. खूप हुशार आहे तो. पहा कसं व्यवस्थित पाण्यामध्ये टाकून फरसाण वगैरे खातो. दिवसभर येत असतो तो. आणि कबुतरं असतात, भरपूर कावळे असतात. हा कावळा एक विशिष्ट वेगळ्या प्रजातीचा कावळा आहे. त्याला आम्ही आवडीनं ढोल्या म्हणतो. तो अंडी, चिकन, मटन, बिर्याणी, जिलेबी, बऱ्याच काही व्हरायटी तो खातो. त्याच्या मागे एक असं छान सुंदरसं झाड आहे, तिथे त्याला आराम करण्यासाठी. या बिल्डिंगांमध्ये तो इकडे तिकडे पळत असतो. आणि ही आपली खिडकीची गॅलरी बनवली फक्त त्याच्यासाठी. चल बाळा, ये ये ढोलू, चल चल इकडे, चल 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 चल. हा, हुशार हुशार हुशार, अति हुशार एकदम. धर बाळा धर. हा, तिथे खाली एसी वरती उड्या मारतो तो, तिथे घेऊन तो खातो. तर लेग पीस वगैरे, ये चल. हा, असा आमचा ढोल्या आहे तो. त्याला पहा, तिकडे पलीकडून एक कबूतर त्रास देते, इकडून इकडून त्याला पळवतंय ते. भरपूर सकाळ म्हणजे 10 वर्ष झाले आज या सेवेमध्ये. खंड नसतो कुठलाही. दररोज त्यांना पाणी, भात वगैरे बरेच काही वेगवेगळे पदार्थ मी त्यांच्यासाठी टाकत असतो, करत असतो. आणि या कावळ्यांची पूजा म्हणजे साक्षात हे शनीचं वाहन आहे. आणि या शनीच्या वाहनाची पूजा म्हणजे साक्षात यमराजांची पूजा आहे. तुम्हाला हा खूप मोठा आशीर्वाद लागतो त्यांचा. तरी कृपया ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करावं. जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तुमच्या हातूनही पक्ष्यांची सेवा घडो अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.